नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. नुकताच मी पिठापूरहून आलो. पिठापूरला गेल्यानंतर गावातील बरेच चांगले चांगले उच्च शिक्षित लोक मला भेटायला आले आणि त्यांनी माझं अभिनंदन केलं. मी त्यांना विचारलं, व कारण काय? तर त्यांनी सांगितलेल्या गोष्टी मी तुम्हाला सांगत आहे आणि त्याचबरोबर आणखी काही नवीन गोष्टी होण्याची शक्यता आहे, त्यासुद्धा सर्व श्रीपाद भक्तांना भविष्यात उपयोगी पडतील अशाच आहेत. तर सर्वप्रथम पिठापूरसाठी, पिठापूरला आणि काकीनाडा शहरासाठी एक इंटरनॅशनल आंतरराष्ट्रीय विमानतळ पिठापूरला मंजूर झालेलं आहे. साधारण पहिल्या टप्प्यामध्ये सहाशे करोड रुपये मंजूर झाल्याचं मला जिल्हाधिकारी कार्यालयात कार्यरत असलेल्या सेवकाने सांगितलं. ही फार मोठी आनंदाची गोष्ट आहे. अव अवघ्या पिठापूरपासून बारा किलोमीटर अंतरावर हे आंतरराष्ट्रीय विमान लवकरात लवकर सुरू व्हावं म्हणून प्रयत्नाला लागलेले आहेत. या कामाला गती मिळणार त्याचं कारण पिठापूरचे जे आमदार आहेत आणि आंध्र प्रदेशचे जे सध्या उपमुख्यमंत्री आहेत पवन कल्याणजी यांनी पिठापूरसाठी <clears throat> प्रयत्न करायला सुरुवात केलेली आहेत. माझी आत्तापर्यंत त्यांच्याकडे तीस एक पत्र विविध विषयावर पोचलेले आहेत, त्याबाबत मी नंतर सांगतो. तर फार आनंदाची गोष्ट आहे की आता आपल्याला कुठूनही आलं तर हैदराबादनंतर पिठापूर आणि त्यानंतर विशाखापट्टणमवर पण जाता येईल. पिठापूरसारख्या लहान शहरामध्ये आंतरराष्ट्रीय विमानतळ व्हावं, खरोखरच श्रीपाद श्रीवल्लभांच्या लीला अगाध आहेत. त्याच्यानंतर एकाच दिवशी मला दिल्लीहून रेल भवनमधून, त्यानंतर विजयवाडा आणि त्यानंतर सामलकोट स्टेशनवरून मला तीन अधिकाऱ्यांचे फोन आले. साधारण त्यांचा बोलण्याचा टोन एकच होता की तुमची पत्र आलेली आहेत, तर आम्हाला एक अहवाल तयार करायचा आहे, तर आणखी काय मागण्या आहेत? माझी लेखी पत्रकामध्ये या सगळ्या मागण्या आहेत, परंतु भाविकांना लक्षात यायला पाहिजे की आपण सगळ्यांनी मिळून जर शुभेच्छा दिल्या, सगळ्यांनी मिळून जर प्रयत्न केले तर भविष्यात पिठापूरला जाणाऱ्याची संख्या वाढणारच आहे, पण आपल्या सोयी होतील. तर मी संबंधितांना सांगितलं की पिठापूर रेल्वे स्टेशन प्लॅटफॉर्म नंबर दोनवर सध्या शेड नाही आहे, एक आणि दोनवर शेड, तर अखंड शेड व्हावं आणि तो प्लॅटफॉर्म पूर्णपणे झाकला जावा. त्यांनी सांगितलं की तुमच्या मागच्या पत्राचा आधार घेऊन त्यासाठी पैसे मंजूर झालेले आहेत आणि लवकरात लवकर ते काम पूर्ण होईल. साधारण सहा ते नऊ महिन्यामध्ये सर्व प्लॅटफॉर्म ओके होईल. लिफ्ट सुरू झालेला व्हिडिओ मी टाकलेला आहे. लिफ्ट उत्तमरित्या सगळ्यांच्या सोयीसाठी सुरू झालेली आहे, तोही आनंदाचा क्षण आहे. त्याच्यानंतर मी प्लॅटफॉर्म नंबर एकवर आणि दोन आधुनिक स्वच्छतागृह करण्यासंदर्भात त्यां त्या अधिकाऱ्यांबरोबर बोललो. मी जे जे बोललो ते त्यांनी नोट करून घेतलेलं आहे. या दो दोन तीन गोष्टी झाल्यानंतर आणखी मी त्यांच्या कानावर ज्या गोष्टी घातल्या आहेत की पिठापूरला सध्या आपल्या महाराष्ट्रातून ज्या दोन गाड्या जातात, एक अठरा पाचशे वीस एल टी टी एक्सप्रेस आणि कोणार्क एक्सप्रेस, त्या व्यतिरिक्त पुणे भुवनेश्वर एक्सप्रेसला थांबा देण्याबाबत त्यांनी अत्यंत तातडीने नोंद घेतलेली आहे. पुण्याहून भुवनेश्वरला जाणारी जी गाडी आहे तिला पिठापूरला थांबा मिळण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर <clears throat> Sainagar Visakhapatnam express Sai भक्तांसाठी आणि श्रीपाद भक्तांसाठी ही गाडी पिठापूरला थांबा दिल्यास आंध्रमधल्या लोकांना जे ह्याला जातात शिर्डीला आणि शिर्डीहून जे परत पिठापूरला येतात त्याच गाडीतून आपण श्रीपाद भक्तांनी जर प्रवास केला तर पिठापूरला स्टॉप जर मिळाला, मिळणारच, तर ती एक सोय होईल, त्याची एक नोंद घेतलेली आहे. त्याच्यानंतर नांदेड विशाखापट्टणम एक्सप्रेस मनमाडहून येणाऱ्या आणखी एक दोन गाड्या आहेत, त्याबद्दल मी माहिती सांगितलेली आहे. काही गाड्याचे नंबर त्यांना सांगितलेले आहेत. आणि त्याचबरोबर पुणे ते विशाखापट्टणम एक्सप्रेस भविष्यामध्ये एक नवीन गाडी निश्चितच सुरू होणार, कारण ते अधिकारी जेव्हा बोलत होते ते अत्यंत जबाबदारीने बोलत होते. ते म्हणले तुमच्या सगळ्या मागण्या आमच्याकडे द्या, आम्ही एक अहवाल, एक नोट तयार करू आणि आम्हाला ते दिल्लीला पाठवून द्यायचं आहे. तर पुन्हा एकदा सांगतो, नागपूरहून येणारी गाडी थांबवण्यासंदर्भात आंध्र प्रदेश एक्सप्रेस आणि दुसरी एक नागपूरहून एक गाडी येते, ती गाडी थांबवण्यासंदर्भात त्यांना मी बोललेलो आहे. कदाचित ह्या सर्व मागण्या श्रीपाद श्रीवल्लभांच्या कृपा कृपा आशीर्वादाने लवकरात लवकर पूर्ण होण्याची शक्यता आहे. वास्तविक मी त्यांना म्हटलं की सर्वच गाड्या थांबवा, पण आपण बोलणं सोपं असतं, त्यांच्या अडचणी वेगळ्या असतात, गाड्याचे क्रॉसिंग, टायमिंग, अमुक तमुक. पण साईनगर शिर्डी, नांदेडहून येणारी विशाखापट्टणम एक्सप्रेस, नागपूरहून येणारी आंध्र प्रदेश एक्सप्रेस, पुण्याहून येणारी भुवनेश्वर एक्सप्रेस अशा सात आठ गाड्या तर लवकरात लव लवकर थांबतील, याबद्दल काही शंका घेण्याचं कारण नाही. त्यानंतर आणखी त्यांना मी एक दोन गोष्टी सांगितल्या की रात्रीच्या वेळेस तिथं एक दोन पोलीस पाहिजे, कारण काही भिकारी, काही वेड लागलेली लोकं बऱ्याच वेळेला माझ्या निदर्शनास आली, त्यामुळे रात्री महिला वर्ग थोडा घाबरतो. तर दोन आर पी एफ आणि दोन पोलीस त्यांनी दिलेले आहेत, पण बऱ्याच वेळा ते ड्युटीवर पण नसतात किंवा त्यांची ड्युटी आलटून पालटून असू शकते. तर कायमस्वरूपी सुरक्षा रक्षक आपल्या प्लॅटफॉर्मवर मिळतील. आणखी जर काही गोष्टी हव्या असतील तर भाविकांनी मला कळवाव्यात, मी त्याचं ट्रान्सलेट करून इंग्रजीमध्ये आणि तेलुगूमध्ये ते पवन कल्याणजींना मी पाठवून देईन. शेवटी तुमच्या मागण्या, आपल्या मागण्या आणि आपला प्रयत्न करता करता श्रीपाद श्री वल्लभांच्या कृपा आशीर्वादामुळे या सगळ्या गोष्टी पूर्ण होतील. आणखी एल टी टी एक्सप्रेसला श्रीपाद श्री वल्लभ एक्सप्रेस नाव देण्यासंदर्भात ते म्हटले ते विचाराधीन आहे, जवळजवळ ते काम झालेलं आहे, पण कुठं अडलेलं ते काही कळेना. तर एल टी टी एक्सप्रेसला श्रीपाद श्री वल्लभ एक्सप्रेस नाव देण्याचंही आपली मनोकामना पूर्ण होईल. पिठापूर रेल्वे स्टेशनवर श्रीपाद श्री वल्लभांचा मोठा फोटो लावण्यासंदर्भात त्या माझ्या पत्रामध्ये नमूद केलं. तीस पत्रामध्ये जवळजवळ मी वेगवेगळे तीस विषय मांडलेले आहेत, सगळेच इथं सांगणं शक्य नाही, परंतु एक अत्याधुनिक असं पिठापूर रेल्वे स्टेशन होईल आणि ही सर्व आगाध लीला श्रीपाद श्री वल्लभांची आहे. आणि त्यांना एका पत्रामध्ये मी पवन कल्याणजींना सांगितले, या सगळ्या गोष्टी होतीलच होतील, परंतु एक वेळ आदरणीय पंतप्रधानजी नरेंद्र मोदीजी सर यांना पिठापूरला एकदा घेऊन या. तर तो पी ए म्हणला की साहेबांच्या मनात आहे एखादा मोठा प्रकल्प पिठापूरला काही दिवसात सुरू होईल आणि त्याच्या उद्घाटनासाठी मोदीजींना पिठापूरला बोलवण्यासंदर्भात ठरलेला आहे, तोही दिवस लांब नाही. खरोखरच परमेश्वराची कृपा आणि आपले मनापासून प्रयत्न असले तर या गोष्टी होतात. आज विमानतळ मंजूर होणं साधी गोष्ट नाही, अनेक गाड्या थांबणं तेही साधं काम नाही, परंतु आपण जर मनापासून प्रयत्न केले तर परमेश्वराचा आशीर्वाद आपल्या पाठीशी असतो. तुमच्या सर्व स्वामी भक्तांच्या शुभेच्छा माझ्या पाठीशी आहेत. बरेच <clears throat> व्हॉट्सअपला आणि यूट्यूबला मला लोक शुभेच्छा देतात. एखादा काहीतरी खोडसाळपणा किंवा आगाऊपणा करतो, ते मागेही सांगितले की अशा लोकांकडे दुर्लक्ष करणं महत्त्वाचं आहे, कारण आपल्याला पुढं जायचं आहे. या गोष्टी असताना जे घडणार आहे ते भविष्यात पिठापूरबद्दल फार चांगलं घडणार आहे, परंतु ताजी बातमी म्हणून तुम्हाला या मी सर्व गोष्टी सांगितलेल्या आहेत. याच्या अगोदर ज्या गोष्टी झाल्यात, कोणार्क आणि एल टी टी थांबू लागली, लिफ्टचं काम झालं आहे, त्यानंतर ह्या एल टी टीला कल्याणला स्टॉप नव्हता, आपल्या भाविकांना उलटंसुलटं करावं लागायचं, त्याही मागण्या पूर्ण झालेल्या आहेत. भविष्यात अजून जर मला काही गोष्टी कळवल्या तर आपण प्रयत्न करू आणि जास्तीत जास्त भाविक पिठापूरला आल्यानंतर सिनियर सिटीजनचं येण्याचं प्रमाण जास्त आहे, त्यांना सहज प्रवास व्हावा, सगळ्या सोयी मिळाव्यात, हा प्रयत्न आहे. अजूनही काही भाविक गाडी थोडा कमी वेळ थांबते म्हणून सामलकोटला बसायला जातात आणि काही वेळा तिथं उतरतात, परंतु आता लिफ्ट झाल्यामुळं त्यांना सामलकोटच्या ऐवजी पिठापूरला चढता येईल आणि पिठापूरला उतरता येईल. श्रीपाद श्रीवल्लभ भक्तांची खूप काळजी घेतात आणि प्रश्न निवारण करतात, हा अनुभव आहे. हा व्हिडिओ आपण फॉरवर्ड केला तर मी सांगितलेल्या बऱ्याच गोष्टी अनेक भाविकांपर्यंत पोचतील. तुमच्या पुन्हा एकदा शुभेच्छा द्या. आणखी प्रयत्न करेल आणि जशा जशा मला गोष्टी कळतील त्या मी तुमच्यापर्यंत पोचवेल. जो मला एकाच दिवशी तीन ठिकाणाहून फोन आला, मलाही खूप आनंद वाटला. म rail Bhavan Delhi, Visakhapatnam railway office, D R M office आणि सामलकोट, त्यांनी आपल्या सगळ्या नोंदी घेतलेल्या आहेत. बघू अजून पुढं काय होतं ते. तूर्त एवढंच. नमस्कार.